नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'sKitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून स्वादिष्ट असा पिझ्झा बॉम्ब. तर अगदी घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून तयार होणारा स्वादिष्ट पिझ्झा बॉम्ब, बाजारातला नाही, एकदम हेल्दी आणि घरगुती स्वाद. चला तर मग सुरू करूया. तर हा पिझ्झा बॉम्ब एकदम कुरकुरीत होणार आहे. तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे काय करायचं, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आपल्याला कधी कधी पिझ्झा खूप आवडतो, पण बाहेरचा आणून न खाण्यापेक्षा असा घरच्या घरी पिझ्झा बॉम्ब बनवा आणि खा, खूप छान होतो. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये असं गोल करायचं आणि त्यामध्ये 1 चम्मच बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे, 1 चम्मच साखर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 पळी तेल टाकून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपात्याला पीठ मळतो तसं न मळता हलक्या हाताने मळायचं आहे. याच्यामध्ये 1 कप दूध घ्यायचं आणि थोडं थोडं करून दूध टाकून दुधातच हे पीठ मळायचं आहे. त्याच्याने टेस्ट खूप छान होते. आणि आता आपल्याला मैद्याचा पिझ्झा न खाता अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचा असा पिझ्झा बॉम्ब जर बनवून घरात सगळ्यांना दिला ना तर सगळ्यांना खूप छान आवडेल आणि तुम्हाला बाहेरून आणायची गरज पण पडणार नाही. तर गव्हाचं पीठ फायबरने भरलेलं असतं, त्यामुळे पोट साफ राहतं आणि पचन सुधारतं. तर आपण नक्कीच गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बॉम्ब ट्राय करून बघा. ते आता याला ना हे पीठ हलक्या हाताने मळायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून याला जोपर्यंत आपण हे सारण बनवून घेऊ ना तोपर्यंत रेस्टला ठेवायचं आहे. आता इथे मी थोडेसे कॉर्न घेतलेत, म्हणजे मक्याचे दाणे घेतलेत आणि 2 टमाटर घेतलेत, 1 शिमला मिरची घेतली, 2 कांदे घेतले, ते सर्व मी कापून घेतले आणि याच्यामध्ये मी 2 चीजचे क्यूब किसून टाकणार आहे. तुम्ही जे पिझ्झासाठी चीज येतं ना ते पण टाकू शकता, पण सध्या ते माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हेच चीज टाकलं आहे. आणि याच्यात थोडंसं मी पनीर किसून टाकून घेत आहे. तर हे सर्व आता टाकायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही तिखट होण्यासाठी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. मी इथे या मिरचीमध्ये लसूण, अद्रक आणि काळी मिरी वाटून घेतले, तर मीठ पण मी याच्यातच टाकून घेतलं आहे. तर किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही ही मिरची पेस्ट टाकून घ्यायची आहे, किंवा ते लाल मिरचीचं असतं ना ते पण टाकू शकता तुम्ही. चिली फ्लेक्स पण तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं किंवा चमचने मिक्स करा आणि त्यानंतर पीठ बघायचं आहे. आता हे 10 मिनटं रेस्टला होतं पीठ, ते बघू शकता किती छान जाळी आलेली आहे. तर इथे मी बेकिंग पावडर टाकल्यामुळे ही जाळी आली. तुम्ही बेकिंग सोडाही अर्धा चमच टाकू शकता किंवा इनोही अर्धा चमच टाकू शकता. आता याचे जेवढे गोळे होतील तेवढे बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे गोळे ना छोटेच बनवायचे आहेत, कारण आपल्याला पिझ्झा बॉम्ब बनवायचा आहे, जे जास्त मोठे नाही बनवायचे, छोटेच बनवायचे. आता सर्व गोळे बनवून घ्यायचे आणि असे पिठात डिप करून याला लाटून घ्यायचे. आता ही पोळी ना पातळच लाटायची आहे, कारण आपल्याला याला सेकून घ्यायचं आहे तव्यावर आणि गॅसवर.
तर आपल्याला ओव्हनमध्ये न करता हे गॅसवरच बनवायचं आहे, म्हणून पातळ पोळीचे म्हणून राहणार नाही जर पातळ पोळी बनवली तर. आणि हे सारण याच्यामध्ये 2 चमच टाकून घ्यायचं आहे आणि असं याला बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसं चपातीला हुंडा करतो तशा प्रकारे असं बंद करून हे तुम्ही एक्स्ट्रा पीठ काढून घेऊ शकता किंवा याच्यावर दुमडून ठेवू शकता. तर असं गोल बनवायचं आहे. तर आता मी दुसरा पण तुम्हाला करून दाखवते. याच्यात पण असंच 2 चम्मच सारण भरायचं आणि याला पण तसंच बनवायचं आहे. आपण सगळेच पिझ्झा आवडीने खातो, पण आज मी बनवणार आहे एक थोडा हेल्दी आणि घरगुती पर्याय, गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बॉम्ब. तर गव्हाचं पीठ फायबरने भरलेलं असतं, त्यामुळे पाचन चांगलं होतं आणि जास्त वेळ पोट भरलेलं राहतं. तर तुम्ही मैद्याचं न बनवता अशा प्रकारे गव्हाच्या पिठापासून पिझ्झा बॉम्ब बनवू शकता आणि खूप सोपी रेसिपी आहे, बनवायला सोपी आहे. नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे काय करायचं आहे, मी पहिले हे 3 बनवून घेतलेत आणि नंतर मी करता करता बाकीचे बनवणार आहे. तर इथे तवा ठेवायचा, इथे लोखंडी तवाच घ्यायचा आहे, त्याच्याने तव्याला हे छान चिपकून राहतो. आपण जसं तंदुरी रोटी वगैरे बनवतो ना तसंच प्रकारे करायचं आहे. तर इथे तव्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि 1 मिनटं असंच याला गरम होऊ द्यायचं आहे तव्यावर ह्या पिझ्झा बॉम्ब. आणि नंतर याला पकडीने धरून, किंवा तुमच्याकडे हँडलचा तवा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. आता माझा हा हँडलचाच तवा आहे, पण याचा हँडल तुटलं आहे, त्यामुळे मी असं पकडीने याला धरलं आहे आणि गॅसवर भाजून घेतला आहे. आता बघू शकता किती छान झालेला आहे, बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट. छान भाजून घ्यायचं याला सगळीकडं. आता मी दुसरा पण तुम्हाला भाजून दाखवत आहे. तसंच मी याच्यावर दुसरं करताना पण तव्यावर थोडं पाणी टाकलं आहे, साईडने पण थोडंसं पाणी टाकलं आहे. याच्याने काय होईल, हा याला चिपकून राहील आपण आणि आपण जेव्हा तवा पलटी करू नंतर पडणार नाही, त्याच्यामुळे याच्यावर थोडंसं पाणी टाकून 1 मिनटासाठी याला असंच गरम होऊ द्यायचं आहे. नंतर पकडीने धरून परत पलटी करून याला छान असं भाजून घ्यायचं आहे तव्यावर धरून. तुम्ही जर ही रेसिपी जर एकदा बनवली ना, तुम्हाला परत बनवायचं मन होईल. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि जेव्हाही तुम्हाला पिझ्झा खायची इच्छा झाली तर बाहेरून न आणता अशा प्रकारे घरी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बनवून खाऊ शकता. आता वरतून याला काय करायचं, थोडंसं तेल लावायचं. या तेलामध्ये मी ना थोडीशी कोथिंबीर टाकली. तेल लावू शकता किंवा बटर किंवा तूप लावू शकता.
आता मी ते सर्व बनवून घेतलेत, बघू शकता. तर तुम्ही याला चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर नक्कीच अशा प्रकारे रेसिपी ट्राय करा. पिझ्झा बॉम्ब गव्हाच्या पिठापासून अगदी घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून बनणारी ही पिझ्झा बॉम्बची रेसिपी रेडी झालेली आहे. तर माझी ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर मी तुम्हाला तोडून पण दाखवला आहे हा पिझ्झा बॉम्ब. जर तुम्ही याच्यात पिझ्झाचं चीज टाकलं असतं ना तर दिसलं असतं हे छान, पण माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी हे साधे क्यूब टाकले चीजचे, अमूलचे. तर तुम्ही कुठलंही चीज टाकू शकता. तर माझी रेसिपी पण रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला.